नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राचं हृदय असणाऱ्या एसटी महामंडळाविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणार आहोत. म्हणजेच एकेकाळी लाल डब्बा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या बसेस आजही लोकांच्या आठवणीमध्ये जिवंत आहे. मित्रांनो, एकोणावीसशे अठ्ठेचाळीस मध्ये महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच M S R T C ची स्थापना झाली. सुरुवातीला काही मोजक्याच बसेस महामंडळाकडे होत्या आणि या बसेस त्या काळी गाव ते शहर आणि शहर ते गाव जोडण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरल्या होत्या. आणि त्या काळी लाकडी बॉडी असलेल्या बसेस असायच्या आणि त्याचा आवाज काही वेगळाच असायचा. आता आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत त्या काळातील प्रसिद्ध काही बसेस, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. नंबर एक वर आहे लाल डब्बा, म्हणजेच आपल्या सर्वांच्या आवडती लालपरी. महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकप्रिय ठरणारी ही लालपरी बस ग्रामीण भागातील लोकांसाठी ही बस म्हणजे जीवनवाहिनी होती. मजबूत बॉडी आणि वेगाने धावणाऱ्या या बसेस जनतेच्या मनात घर करून गेल्या. नंबर दोन वर आहे डबल डेकर बस. मुंबई आणि पुण्यासारख्या शहरांमध्ये ही एसटी बस वापरली जात होती आणि या बसच्या वरच्या मजल्यावर बसण्याचा थरार वेगळाच होता. नंबर तीन वर आहे अशोक लेलँड आणि टाटा बसेस. एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या दशकात अशोक लेलँड आणि टाटा मोटरच्या बसेस आल्या. या बसेस अधिक आरामदायक होत्या आणि प्रवाशांना चांगला अनुभव मिळत होता. नंबर चार वर आहे हिरव्या रंगाच्या लक्झरी बसेस. नव्वदच्या दशकात एसटीने हिरव्या रंगाच्या लक्झरी बसेस सुरू केल्या. या बसेस लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी होत्या आणि आरामदायक सीट्स व पडदे या बसला असायचे. नंबर पाच वर आहे शिवनेरी व्होल्वो बस, म्हणजे शिवनेरी बस. पुणे मुंबई प्रवासासाठी सुरू झालेली ही बस एसटीचा एक नवीन चेहरा ठरली आणि त्यानंतर बसेसमध्ये खूप जास्त प्रमाणात बदल होऊन बसेस मजबूत झाले आणि त्यानंतर एसटी मध्ये फारसे बदल झाले, पण तरी त्या बसेस लोकांच्या मनात कायम घर करून राहिल्या आहेत. उदाहरणार्थ आपल्या सर्वांची आवडती व लाडकी लालपरी बस. तर मित्रांनो, तुम्हाला एसटी महामंडळाच्या ऐतिहासिक बस पाहून कसे वाटले आणि तुम्ही या जुन्या बसमध्ये कधी प्रवास केला आहे का? तुमच्या आठवणी व अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.